Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
काय का गाड्या बंद केल्या तू? आता इलेक्शन काळामध्ये पण बंद केल्या, आत्ताही तुम्ही परत बंद केली. आज ती आता ह्याची उंटवडीची गाडी बंद केली आहे.
नाही नाही अरे हा, उंडवडी कुठल्या लिंकला ती?
उंडवडी सुपा मुक्कामी गाडी असते ती बंद केलेली.
सोपारा ना. ते ऑफिसकडूनच पत्र आलेले आहेत की बाबा
कुठल्या ऑफिसने केलंय? मी आता तुमच्या सिनियरला फोन केला तर मला म्हटले मला मला माहीतच नाहीये गाडी, मी सूचना पण नाही केलेल्या.
मी पत्र दाखवतो ना त्या.
नेहुल साहेबाला मी आता फोन केला, डी साहेब.
हो, पत्र पण आहे ना सर, डिव्हिजन ऑफिसचं पत्र पण आहे. हे एक पत्र दिलं होतं त्यांनी, त्या वेळांमध्ये बदल केले त्यांनी की ज्या सकाळच्या आवश्यक आहे आपल्याला सुपारा वगैरे.
नाही, जर तुम्हाला नाही चालवायचं ना, एनओसी देऊन टाका, आमची लोक चालवतील वडापच्या गाड्या. बंद करा ना एस टी.
नाही नाही, आता कसं आहे साहेब हे,
एक मिनिट, कसं नाही विषय काय माहितीये का, ज्या जुन्या पद्धती आहेत त्या बंद का केल्या त्याचं पहिलं कारण द्या. ऐन इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही सगळ्या गाड्या बंद केल्या. मी चार वेळा फोन केला तुम्हाला इलेक्शनच्या काळामध्ये, तुम्ही बांदलवाडी गाडी बंद करू नका, सगळ्या मुक्कामाच्या गाड्या बंद केल्या.
होय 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 केले. नाही नाही, परत चालू चालू केल्या सुद्धा तुमच्या पत्र.
एक मिनिट, मुक्कामाच्या गाड्या तुम्ही मुद्दामून का केल्या त्याचं कारण मला पहिलं पाहिजे. कुणाच्या सूचनेवरनं केल्या, गाड्या बंद का केल्या आणि आत्ताही उंडवडीची गाडी का बंद केली? आणि असं काय इमर्जन्सी आले ना डेपोमध्ये, एक तर तुमच्याकडे गाड्या मोजून अठ्ठावीस
होय होय, तशीच परिस्थिती.
आणि तुम्ही लॉंग रूटच्या म्हणजे तालुका बंद करायचा का तुम्हाला?
तो भाग नाही आहे, हेड ऑफिसचं पत्रच मी दाखवतो आणि हे पण पत्र त्यांनी तसं दिले आहे.
दाखवा ना पत्र,
आहे ना
नाही नाही
दाखवलं तर मी फोन लावतो त्यांना.
एक, नाही नाही, एक पत्र आहे.
मी काय म्हणतोय बघा ना आमदार साहेब,
कुठे पत्र दाखवा मला.
वाजी वाजिद
यांना जर यांना जर चालवायचं नसेल आणि डेपो जर हे नसेल, तुम्ही लेखी द्या ना, एनओसी द्या, पीएमपी चालू
सत्तर टक्के गाडी सोडीत पण नाही दुपारची.
हा, आम्ही पीएमपीएल चालू करू ना इथं सगळे.
होती आम्हाला, पीएमपीएल चालू होईल ना सगळीकडं.
नाही नाही, आपण ऑलरेडी ह्या सगळ्या चालूच होतो हेड ऑफिसने एक.
तुमचा डेपो बंद करून टाका. तुम्हाला अठ्ठावीस गाड्याच्या वर गाड्या देता येत नाहीत, बाकीचे रूट चालवता येत नाहीत ना, तर मग तुम्ही बंद करा ना.
तुमचे रूट बंद करा. हा,
कसं करताय हे करताय? डेपोच बंद करा, काही गरजच नाही ना. पीएमपीएल चालवेल ना, खेडेगावात जात होती, फार याच्यापर्यंत जात होती
सेवेसाठी आहे ना.
हो, तेच आहे.
ना आता निरेपर्यंत.
आपण हे कालचे त्यांचे हे फ्लेक्स आहे असं बांदलवाडी लेवल माळशिरस उंडवडी सुपा या एवढ्या त्यांनी एसट्या कालपासून परत बंद केलेल्या.
इलेक्शन उंडवडी बंद एखाद्या वेळेला इलेक्शनच्या काळात समजू शकतो की बा पेट्याने यायला, माणसाने यायला, त्याला
कालचं त्यांचं
आता काल
गाड्या लागतात.
ह्यांचंच हे
काल तुम्ही दिलंय या ठिकाणी मा माळशिरस, बांदलवाडी, त्यानंतर सुपा या गाड्या बंद केल्या.
कालची डेट आहे पाच सहा.
यवत.
बरं, काय या गाड्यांना काय तुमचं येत नाही का?
आणि ती पण एकच बस आहे दिवसभर.
आणि येऊ नाही तर नाही येऊ, एस टी एवढी तोट्यात आहे तर अजून जाईल ना थोडी तोट्यात, काय फरक पडतो?
नाही, बदलचं नाही, बंद करा म्हणून आलेलं पत्र आहे. ते नाही रे, नाही नाही हे खालचं तो- तो भाग नंतरचा आहे.
ते अलीकडे
हे दाखवली काय गरज नाही.
आता या प्रवास रूटवरच्या ज्या गाड्या बंद केल्या त्या त्या पोरांनी पास काढले, त्याचे पास पैसे मागायला काय तुम्ही सगळ्यांचे? हा? पोरांनी काय करायचं शाळेतल्या पोरांनी?
शाळेतल्या पोरांनी काय करायचं? वयस्कर माणसं तुमची फुकट काय?
एकच सकाळची एकच गाडी येते. विद्यार्थी आलाय.
विद्यार्थी आलाय ना.
आणि सत्तर टक्के ना एस टी दुपारची सोडीत पण नाही.
नाही, दुसरं एक पत्र आहे ते मुक्कामाची नावं लिहिली आणि ते बंद करा म्हणून सांगितलं. ते पत्र बघा आहे त्या ह्याच्याकडे आहे, वाल्मिकीकडे. ते एक दे.
कोण आहे आता डीसी कोण आहे?
नवीन नेऊल म्हणून आलेले आणि हा बदली झालेले ना, जालन्यावरून आलेले.
नवीन आल्यामुळं कायदा बदलला का
तर ते असे असे एक पत्र मिळालं.
ते चालेल ना, जालन्याहून पुण्यात आले ते, पुण्याचं आणि जालन्याचं जमतंय का?
नाही, ते तर झालं म्हणा.
हे पुणे आहे.
हे असं दिलेलं आहे, बदल करून घ्या म्हणून. हे नेहरू साहेबांची सही आहे.
मी काय म्हणतो, ती सगळी पत्र तुम्ही त्या ही द्या ना, झेरॉक्स करून द्या आमदारांच्याकडं, द्या लगेच.
देतो देतो साहेब.
आणि ते ह्याला लावा ना फोन, कोण आहे मी बोलू.
नाही, एक मिनिट, ह्याच्यात कुठं उल्लेख केलेला की डायरेक्ट बंद करा म्हणून? ते रूट रूटचं कुठं केलंय?
ठीक आहे, रोडचं पण आहे आता. हे ते वैयक्तिक दिलेले मला की बंद करा म्हणून सांगितलं तरी बंद न करता का चालना ठेवतोय याबाबत हे मला दिलेले, हे सादर करा म्हणून हे मला दिले व्यक्ती.
हं?
हे काय ह्याच्यासाठी नाही ॲक्च्युली, पण ह्याच्यामध्ये म्हटलेलं स्पष्ट की हे पूर्वीप्रमाणे चालनात का आहे असं चक्क म्हटलेले. सगळे मुक्कामाचे नाव टाकले बघा साहेब.
आलं लक्षात.
सुपा हा अशी परिस्थिती, बाकी काय नाही. मग त्या- त्याचं ह्याचं सुद्धा मी म्हटलं मला लेखी द्या पत्र, ते एक लेखी पत्र दिलेले त्यांनी, ते आता सांगितलेलं स्वतः मी सापडल्यानंतर मग लक्षात येईल. हे ॲक्च्युली ते पण तसं पण दिलेलं होतं, तरी सुद्धा त्यानंतर चालू होते मुक्काम, चालू होते म्हणून हे काल परवा आलेले.
नेऊल साहेब नमस्कार, आमदार संजय जगताप बोलतोय. तुमच्या डेपोमध्ये आलोय मी. आता काय झालंय, मागच्या दोन महिन्याच्या काळामध्ये निवडणुकीच्या काळात अनेक रूट बंद केलेत, मुक्कामाच्या गाड्या बंद केल्यात. वेळोवेळी मी फोन पण केला, कारण ऑफिशियली मी बोलू शकत नव्हतो, तरी सुद्धा त्या बंद. आजही माझ्याकडे बांदलवाडी, त्यानंतर सुपा, उंटवडी, माळशिरस हे रोड पण ब- ही पण बंद केली आहे. अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांना पास दिले गेलेले त्या रूटवरती आणि तो डायरेक्टली रूट बंद करून टाकलाय. काल बोर्ड टाकलाय. मला एक काय म्हणायचं नेऊल साहेब, सगळ्यात पहिलं माहिती आहे का की ह्या ठिकाणी कुठलेही रूट, एक तर माझ्या ता- तालुक्यामध्ये अठ्ठावीस बसेस आहेत. मी गेले सहा महिने एक वर्ष झालं ह्याच्याबद्दल फॉलोअप करतोय. दुसरं रूट बंद करताय. स्थानिक लेवलला जर तुम्हाला चालवायचे नसतील रूट, मला एनओसी देऊन टाका तालुक्याची, तुमचा डेपो बंद करा. इथं पीएमपीएल डेपो टाकायला तयार आहे. पीएमपीएल सगळे रूट चालू करेल ना. आणि नाही पीएमपीएलने केले तर आम्ही दुसरं कोणतरी बघू.
एक मिनिट, जे होते ते बंद नका करू ना. सगळ्यात पहिलं चालू नाही करता आले नवीन नका करू. हा
जे बांदलवाडी आहे, मला वाटतं बांदलवाडीला गाडी
हा एक मिनिट, आपण स्पीकरवरती जात, आपण बोलून घ्या. एक मिनिट, कुठले कुठले रूट बंद केले ते सांगा साहेबांना सगळे. बोला साहेब तुम्ही, आणि स्पीकरवरतीच बोला, माझी विनंती आहे.
नमस्कार साहेब. गाड्या बोलतो. ते आपल्या मुक्कामाच्या बाबतीत चाललं होतं ना, त्या अनुषंगाने झालेले सुपा आहे.
कुठला बंद झाला? कुठल्या गावची गाडी बंद झाली?
ते म्हणजे आपल्याला आपण ॲक्च्युली प्लॅनमध्ये मुक्काम बंद केलेले होते आणि काही मुक्कामसाठी सकाळच्या फेऱ्या केल्या होत्या, जाणं आणि सकाळी यायच्या असे केल्या होत्या.
मुक्काम कुठला बंद झाला?
उंडवडी सांग ना.
बांदलवाडी.
कुठली गाडी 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 जाते ना बांदलवाडीला?
यवत कोंढरे
हं, बांदलवाडीला गाडी जाती पण मुक्काम नाही जात. तर ती सकाळची लवकर पाहिजे अशी मागणी.
गाडी जाते ना सकाळी सकाळी गाडी जायची.
नंतर ज- माळशिरसची न- सकाळी तिथं निघायची साडेसहाला.
किती वाजता जायची? नाही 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 बरोबर आहे. आता किती वाजता निघते?
हम्म. आता उशीर आप- आपली इथून गेल्यानंतर मग तिथून निघते जवळजवळ साडेसात पावणे आठ होतात.
शाळेची मुलं कशी?
आणि हां, आणि दुसरं असं ते सुपा आणि यवतचं जे होतं ना, आपण माळशिरसपर्यंत केलंय.
साडेसहाला पाहिजे ना. नाही, कुठलं
यवत यवतच्या ज्या फेऱ्यात आपण माळशिरसपर्यंत केल्या होत्या ना.
माळशिरस.
हम्म. तर ती पूर्ण पुढं. हा, तर ते काय झालंय की अं, तीन तीन महिन्याचे पास काढलेले दोन पास आलेले आहेत. तर त्यांचं म्हणणं की ते गाडी का बंद केली वगैरे, ते सगळे अं, साहेबांकडे पण गेले होते.
कुठलं गाव आहे त्यांचं?
ते शेवटपर्यंत आहेत त्यांच्या.
उंडवडी.
तुझा कुठला पास आहे?
माळशिरस.
सासवड सुपा रोड.
माळशिरस.
माळशिरस सासवड.
हा, ठीक आहे, ते चालू करू शकतो जिथं पास काढलेले आहे.
हा.
उंडवडी.
आता त्यांची जी काही मागणी असेल
आणि उंडवडी सुपायची एक आहे.
सासवड सासवड सुपा. ती बंद केली का तुम्ही?
हा.
ती मुक्कामी गाडी होती.
मुक्कामी गाडी होती सर, ती ती बंद केली. हम्म.
साहेब, मी इंटरप्ट करतो मध्ये. मला एक विनंती करायची आपल्याला की जे रूट माझे चालू आहेत ना, ते कुठलेही रूट बंद करू नका. तुम्हाला जर कुठे वाटतंय, एक मिनिट ऐका ना, इकॉनॉमिकली जर कुठे वाटतंय की ते रूट तुमच्या तुमच्यासाठी तत्वता चालवायला हे नाहीये, तर त्या गावकऱ्यांशी किंवा त्या रूटवरच्या लोकांशी चर्चा करून ते रूट कसे प्रॉफिटेबल आणता येतील ते बघता येईल आणि त्यानंतर बंद करा ना. असं जर बोर्ड लावून तुम्ही जर बंद करायला लागले रूट, तर ही लोकांच्या सेवेसाठी आहे ना. मला वाटतं एस टी आम्हालाही वाटते तोटा होऊ नये, पण असंही नाही ना की लोकांचं त्याच्यामध्ये नुकसान व्हावं किंवा मुलांचं शाळेत.
सगळ्यांना म्हणजे आम्ही
तर माझी विनंती काय आहे की आपण आपण असं एक एक गाडीचं सूचना द्यायच्या ऐवजी कुठलंही जे जे माझ्या तालुक्यामध्ये डेपोच्या आत्ता रचना चालू आहे ते सगळे रूट आहेत ना, ते परत रिइन्स्टॉल करा जसे होते तसे जागेवरती. आणि त्याच्यानंतर आहे ना, आपण आम्हा आपली एकत्रितपणे मिटिंग घ्या, आम्हाला सांगा, आम्ही त्या त्या विभागवार लोकांना किंवा तिथल्या स्थानिक प्रतिनिधींनाही बोलू आणि चर्चा करून आहे ना, आपण चर्चा करू की त्याचे इकॉनॉमिक्स कसे बसवायचे, कसं प्रॉफिट करायचं आणि मग बंद करूया.
इथे या ना. इथे या.
विषय आहे, बाकी दुसरा काही विषय नाही.
हा.
काही काही ठिकाणी आम्ही पण किंमत कमी झाली आहे त्यामुळं.
नाही, मी बघितलं ते आठ पॉईंट त्र्याऐंशी कमी, ते मला दाखवले पत्र.
हां, मग आता ते पण आम्हाला टेन्शन
तर माझी नाही नाही एक मिनिट ऐका ना साहेब, आम्हालाही वाटतं की एस टी तोट्यात नको जायला, पण त्याबरोबर आमच्या लोकांचे नुकसान नाही झालं पाहिजे. तर दोघांनाही विन विन सिच्युएशन होण्यासाठी पहिलं आहे ना साहेब आपल्याला
दुसरी एक विनंती आहे, जर तर कर्मचाऱ्यांना पण आपण सांगितलं तर बरं होईल. कर्मचाऱ्यांना की कर्मचारी सुद्धा प्रवासी प्रॉब्लेम वगैरे.
नाही नाही एक मिनिट ऐका, कर्मचारी माझ्या समोरच आहेत, मी कर्मचाऱ्यांनाही सांगेल, जर त्यांना त्यांची बाजू आमच्या बाजूने मांडायची असली तर कर्मचाऱ्यांनी पण साथ दिली पाहिजे सगळ्यांनी.
बरं, तुमचं सहकार्य बरं का.
म्हणजे तालुक्यातले रूट सगळे चालू ठेवण्यासाठी आणि आपण सर या, आपण मिटिंगला या, आपण इथं एकत्रितपणे कर्मचारी सगळे बोलूया, आप स्टाफ जी, आणि आपण तेवढी सूचना द्या साहेबांना.
तुम्ही इथे मिटिंग घ्या ना. बोलता येईल ना. त्या गाड्या सगळ्या चालू करा आता.
तुम्ही आता हे रिइन्स्टॉल करून घ्या सर लगेच इमिजिएटली. अजून काही मला परत यायला लावू नका आणि आपण मिटिंगला कॉल करा.
आजपासूनच शाळा चालू झाल्या सर, आता विद्यार्थ्यांना एवढं प्रॉब्लेम होतो.
सकाळची गाडी बंद केली.
सांगितलं ना ते पण.
बारावीला मुलं वाघेरी बारावीला.
अरे काम करा बोलू. संजय मागा, संजय बोलू. काम केलं काम केलं. ए, या. पोटतिडकीने सगळी कामं करतो सगळं, पण परिस्थिती काय होती?
परिस्थिती अशी, गाड्या सगळ्या जुन्या झालेल्या, म्हणजे रस्त्यावर चालण्यासारख्या गाड्या नाही तरी आम्ही त्या गाड्या चालवतो. तर त्यातून ज्यादा जी वाहतूक केली त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय झाला, आपल्याला तालुक्यात गाड्या कमी पडतात, त्यामुळे हे टायमिंग बंद करून बाहेर गाड्या वापरायच्या.
नाही, पण बाहेर वापरण्यासारखे तरी आहेत का ते?
नाही तरी त्या वापरल्या जातात.
मग एक मिनिट, ह्याची नोट तुम्ही दिली पाहिजे ना. दुसरं काय, मुक्कामाच्या गाड्या का बंद केल्या? आता साहेब काय म्हणले, कर्मचाऱ्यांना सांगा, म्हणजे ह्याचा अर्थ झाला कर्मचाऱ्यांचा नकार आहे मुक्कामाच्या ठिकाणी जायला.
अजिबात नाही असं.
त्यांचं म्हणणे गाड्या चांगल्या आहेत, त्यामुळे त्यांना
मग हो ना,
नाही तरी जातात गाड्या. गाड्या जरी खराब आहेत ना तरी त्या मुक्कामाला जातात, असं कोण नाकारत नाही गाडी नको म्हणून.
मुक्कामाच्या जायला संघटनेचा अध्यक्ष ना तुम्ही डेपमॅनेजर साहेब समोर आहे, एकही मुक्काम मला जायला कुणी नकार देत नाही, अजिबात नकार. साहेब डेपमॅनेजर साहेब समोर आहे. आम्ही डेपमॅनेजर साहेबांना तोंडी वारंवार सांगितलं, अगदी डी सी साहेबांच्याकडे पण आम्ही समक्ष गेलो होतो की बाबा तालुक्याचा विषय आहे, तालुक्यातल्या पंधरा मुक्काम चालू होते, त्यामध्ये आपण आता सीझन आला म्हणून सातच मुक्काम ठेवले आणि सात मुक्काम बंद केले, प्रत्येक रोडवरती एक एक गाडी ठेवली. त्यानंतर पण त्यांनी चार मुक्काम बंद केले आणि तीनच मुक्काम चालू ठेवले. आमचं प्रतिनिधित्व आम्ही काय सांगणार त्यांना की बाबा तालुक्यामध्ये डिस्टर्ब वाढतोय, लोकांच्या प्रतिक्रिया चालक वाहकांच्याकडे येते, तर आम्ही त्यांना कल्पना दिली त्या गोष्टीची, पण त्यांना वाटलं की नाही हे यांच्याच पद्धतीने सांगतोय, एल कमी आहे, मग आम्ही काय त्यावेळेला आम्ही काय प्रतिक्रिया दिली नाही, ठीक आहे आता काय असेल ते.
नाही, नाही, हे कमीच कुठला विषय?
ज्या अर्निंग कमी येते त्याचा विषय.
त्या विद्यार्थ्यांच्या फेऱ्याचे पासेस विकले जातात, त्याची अमाऊंट आपण डेलीच्या मध्ये ऍड करतो.
नाही, साहेब साहेब तसं नाही तसं नाही विषय की काम कामगार मुक्कामाला जायला तयार होत नाही.
साहेब, सगळ्यात पहिले ना एसटीच्या बाबतीमध्ये मला वाटतं महाराष्ट्र शासनाची एस टी सुरू केली आहे, ही ग्रामीण भागाच्या नेटवर्कसाठी सुरू केलेली आहे.
हा भाग आमचा नाही. आम्ही जायला तयार आहे.
मला माहिती आहे की त्याच्याबरोबर अर्निंग पण बघितलं पाहिजे, परंतु असे कितीतरी रूट तुम्हाला दाखवतो जिथं अर्निंगला संधी, गाड्या मिळाल्या नवीन तर अर्निंग होईल ना.
हो ना.
तुमच्या अठ्ठावीस गाड्यांवरती आहे ते नेटवर्क तुम्ही बंद करणार, दुसऱ्या कुणालाही ऑपरेट करून देणार नाही ते. मग हे कुठला प्रकार झाला ना? मग हे तुम्ही खेळवताय आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये का बंद केलं, त्याचं कारण काय?
नाही, आता साहेबांशी बोलला तुम्ही. साहेबांनी आता हे बघा मीटिंग पण घेतली, त्याच पण सांगितलं की असे असे बदल करा आणि बदल ऑफिसकडनं करून ती पाठवून दिली.
मला आता मला एक कमिटमेंट पाहिजे तुमच्याकडून, माझे जेवढे सगळे रूट आणि मुक्कामाच्या गाड्या आहेत ना त्या सगळ्यात आहे त्या जागेवर ठेवा, मीटिंग लावा आणि मीटिंगच्या नंतर जो काही निर्णय होईल तो होईल.
नाही, ते तसंच करायचं.
नाही नाही, मग तसंच करायचं नको, आजपासून सुरू करा.
जे
उद्यापासून शाळा चालू आहे.
ते सगळे रूट बंद करा बाहेरचे, आजपासून पहिले जो- ज- जसे जुने होते तसं सगळं पाहिजे, मुक्कामाची ठिकाणं आणि ते.
तर उंडवडी गाडी आहे ना सुप्यापर्यंत विद्या- पासून एका बसमध्ये आहेत ना बसत नाही.
फुल गाडी चालते कॉलेजची पोरं सगळी सावऱ्यापासून
दोन पळून येतात, अशी परिस्थिती उलट डबल दुसरी चालू केली पाहिजे.
उंडवडी गाडी कसं काय चालते ड्रायव्हर साहेब? कुठं चालते का नाही?
सकाळची
सकाळची
साहेब, जागा असते
एकच गाडी चालू आहे तिथे, त्याच्यामुळे
अहो, तेवढीच आहे, पण ती पण नाही आणि दुपारची आहे ना, सत्तर टक्के गाडी येत पण नाही तुमची.
दोन चालू
ते सगळे चालू करू आपण. ते आता उद्यापासून चालू करू. गाड्या आता नाही हातात, कुठं गाड्या हातात ते आता आता रिटर्नला गेलेल्या गाड्या तर रात्री उतरतील.
रात्री उतर उद्या चालू.
ती आता मुलगी आणि तो विद्यार्थी आला, कुठे गेला विद्यार्थी? आता ती दोघं आहेत ना, कसे जाणार सकाळी अकरा वाजता?
सकाळी अकरा वाजता ये.
ते यांनी मला सांगितलं आता मागे झालं, आज संध्याकाळी तरी सोडा, म्हणजे तुम्ही काहीतरी एक पर्याय कुठेतरी गाडी टर्न करत होती त्या बाजूला. तेवढं का तरी पासच दाखवलं, नंतर मी गप्पच बसलो. आता मागाशी झालं पास दाखवलं तुम्ही, तेच म्हटलं.
तर आता नवीन ऍडमिशन गेले तर जे पालक आहेत म- ज्यांना येता येत नाही काय ते बसने येतात, त्या- त्यांची काय सोय केली तुम्ही?
मग आता तोच विषय झाला ना.
आता गाड्या बंद केल्या.
काय म्हटलं की गाड्या उतरल्या की उद्यापासून आपण- उद्यापासून जे महत्वाचे आहेत ना ते सुरू करू.
मग ते सांगतो मी तुम्हाला सकाळच्या ऐका ना, आम्ही पाठीमागे मी मागणी केली होती.
आता साहेबांशी पण बोललो आता डी साहेबांशी, त्यांनी सांगितलं ना आता साहेबांच्या समोर की ते जे आवश्यक आहे ते करा.
साहेब, कॉलेज चालू झाल्याच्या नंतर आहे ना एका बसमध्ये सकाळच्या विद्यार्थीच बसत नाही एवढी ही असते, तुम्ही ती पण बंद केली.
दोन- दोन गाड्या पाहिजे.
दोन गाड्या पाहिजे, तुम्ही ती पण बंद केली.
एक सुप्याला एक सासवडला पाहिजे.
आवश्यक आहे ते जिल्हा शासन आणून देतो ना ते आकडेवारी पाठवून त्यांना प्रवाशांची.
ही तुमची
आणि आपल्या
आता उद्यापासून चालू होईल का?
कुठली?
उंडवडी.
आता ते होईल ना उद्यापासून.
सांगितलं ना आता चालू करा.
तुम्ही जे म्हटलं ना दुसरी गाडी दुसऱ्या गाडीसाठी सांख्यिकी अभ्यास करून त्यांना तशी आकडेवारी पाठवून दिली तर परवानगी दिली तर दुसरी गाडी द्यावंच लागेल त्यांना, कारण माझा कागद तिथं पडून राहिला, मी दिली माहिती ते रास्त.
आज संध्याकाळी आली
साहेब, तुम्ही एक एक उद्या एक सुरू करताल, त्याच्यानंतर दोन असं करू नका.
दुसरी पण करता.
सरांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं तेवढं सगळं चालू करा.
मुक्कामाच्या गाड्या आहेत.
पंधरा मुक्काम आहेत
परत रिपीट सुरू करा, त्याच्यानंतर मिटिंग घ्या, बोलतील काय नाही.
गाड्या वाढवून मागितल्या पाहिजे, नवीन गाड्या पाहिजे, जुनं कवर चालू आहे एवढं
हो.
हे सगळं केलं जातं.
सगळं.
कर्मचाऱ्यांची काही मागणी तीच आहे ना, बाकी काय आहे त्यांची?
इंगळे साहेब, हे सगळं केलं जातं, केलेलं आहे.
कर्मचारी आहे, त्या गाड्या काम करतात.
कर्मचारी पण मागत नाही ना.
नाही नाही, मागत नाही.
तुम्हाला काम करायचे वरिष्ठांनी काही ऑर्डर
दीड तास गाडी बंद होती. रात्रीची गाडी दीड तास बंद होती.
अहो, कित्येक वेळा आहे ना, गाडी सोडत नाही दुपारची.
घरून लोकांना बोलवायला लागले.
दुसरीकडे
सिंगापूरमध्ये दीड तास गाडी बंद होती. ती गाडी रात्री डेपोला एक वाजता आली दुसऱ्या दिवशी समोर. रोज डेली प्रवास करतो. यवतच्या गाडीला उभं राहायला जागा नसती, इतक्या इतकी आणि एकच गाडी सकाळची, कारण कोण गाडी कोण गाडी फिरते ती सव्वा नऊला माळशिरस मध्ये येते, तिथून पुढे म्हणजे त्या दोन गाड्या असतील तर रूट
एकच गाडी आहे तुमची? जिथं आली
सीएनजीच्या गाड्या डेपोला देतो म्हणून कबूल केलेले आहे पन्नास गाड्या.
चालतं.
आता सीएनजीचा पंपासाठी भोवण्याच्या पंपावर जाऊन आलो मी, वरती एक पुरंदर तिथं पण जाऊन आलो, तर ते कंपनीला पुरंदरचा पंप परवडतो, लांब आहे म्हणून सहा किलोमीटर रेड एस टी घेणार नाही, हे तयार होत नव्हते. आता हे तयार झाले, आता जशा गाड्या येतील त्या आपलं सुरू होईल, त्या गाड्या वाढत जातील एक एक दोन दोन तीन तीन.
पंप टाकील कुणी बी.
नाही नाही, पंप टाकला मला काय अडचण काय सीएनजीच्या
पैसे दिले पाहिजे.
होतोय ना, आतमध्ये आवारातच पंप होतोय सीएनजीचा.
या या पुढे या, इकडून येऊ दे.
आज साळाच गाव
या पुढे येऊ दे. त्यांना
चेअर आहेत आमच्या वाडीची.
पुढे
आपल्या वाडीत
मुलांची गैरसोय होती.
त्या सगळीकडे ह्याच वेळेत आहेत विद्यार्थी.
तर त्यांचं कॉलेज बंद होईल.
एकतर परवडा तुम्हाला महिलांना फुकट वेस्टर्नला फुकट आणि इथं पोरांना शिकायला
तुम्ही रिस्क घ्यायला तयार नसता. लक्षात ठेवा.
पोरांना शिकायला ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही द्या ना, ज्यांना फिरता येणार त्यांना फुकट
खरी गरज काय? दिली पाहिजे.
नाही नाही, पालक सोडणारच नाही, मु- मु- मुलींना तर सोडणार नाही, तू आपले घरी बस.
निश्चित नाही
दहावी नंतर म्हणतात तू बाई तू घरीच बस होता.
जपानमध्ये एका विद्यार्थ्यासाठी अख्खी रेल्वे चालू होती सहा महिने. तर काही
शिक्षणासाठी
तुमचा कुठला रूट होता?
दवणेवाडी.
दवणीवाडी, बांदरवाडी, बांदरवाडी,
दवणीवाडी मुक्कामी होती.
ठीक आहे, ठीक आहे.
ते आता तेही बंद असेल ना?
हो,
दोन्ही बंद.
मुक्काम सगळे बंद आहेत तिकडचे, पंपेवाडी, बांदरवाडी.
त्याचा विचार करा.
आता पुढं परत मीटिंग कधी
हेच विचार करून सांगितलं होतं.
चालू
जोशी मॅडम स्वतः मिटिंग त्यांनी घेतली होती. आज मिटिंगचा आवाज जोशी मॅडमला सांगितलं, म्हणजे तिथं तो डोंगराळ भाग आहे. मी अगोदर म्हटलं स्लिप ऑफ टंग, आदिवासी भाग आहे. म्हटलं आदिवासी, कारण मी कोकणात बरेच वर्ष होतो. म्हटलं डोंगराळ भाग आहे, म्हटलं दुर्गम भाग आहे, तिकडं काय गाड्या जास्त नाहीत, खाजगी वडाप चालू म्हणून ते चालू ठेवलं होतं. त्यावेळेस ते मिटिंगमध्ये हे अशा सूचना केल्या. आता हे कसं काय जमणार आपल्या, सकाळी बांदरवाडीला इथनं गाडी पाठवून तिकडून लोक येणार, मग संध्याकाळी सोडायची.
तिकडून मोकळीच येणार तुमची.
हो ना, मग तेच ना.
नाही नाही, विषय काय होतो, इकडनं जी गाडी जाते ना चाळीस किलोमीटर काही नसते जाताना.
वेळेला नाही पाठवली. नसते ना.
ती जर गाडी मुक्कामाला राहिली सकाळी येते ना ती, पण आता एमटी जाऊन एमटी येते.
ही प्रॅक्टिकल.
ज्यावेळेस माझ्या गाडी नाही.
टाइमच रॉंग होतोय ना तो.
मुक्कामी गाडी गेली की एमटी जातच नाही.
एसटीचा लॉसच आहे ना त्यामध्ये.
दीडचा टाइम
तरतूद अशी पाहिजे की त्याचा प्रॉफिट होईल.
रिजनल मॅनेजर
नियोजनच असं आहे की तिथं
तर जोशी मॅडमचा नंबर द्या, बोलतो साहेब.
तोपर्यंत चालू होतच होतं. त्यानंतर मग मला साधारण काय असं करतो?
नाही, नाही, तेच करते ना.
तुम्ही एकदा सांगितलं
मला माहित नाही म्हणजे बाकीच्या गाड्या बंद करा ते.
ते जरा ते आता काल परवा ते दुसरं पत्र दाखवून काल परवा.
सरांना लावा त्यांना.
तुम्ही उद्या मिळाला पाहिजे.
नाही झाले, दोन वर्ष झाले. अहो, मी इथं आल्यानंतर वीस ते पाच मुक्काम बंद करून सगळे सुरू केले, जवळजवळ करता येईल.
आता कोणाला
त्यांच्यावर दबाव वरून आणून त्यांनी परत मुक्काम बंद केले.
काय झालंय, तो तोटा झालाय हा तोटा काय, तुमच्याकडे गाड्याच नाही येत ना बाहेरच्या रोडसाठी नवीन गाड्या, मग ते काढलं पाहिजे ना.
पहिले पाचच होते, आता पंधरा केले त्यांनी.
थोडेच आहे त्या गाड्यांवरती तोटा वाढवू शकत कमीच होणार नाही ना.
नाही नाही, ते आता हे मी नाही बोलू शकत गाड्या.
त्या नोटची मी कॉपी घेऊ शकतो का? का नाही माझ्यासाठी नाही?
जुन्या गाड्या म्हणल्यावर तोटा होईल नाही तर काय?
झेरॉक्स झेरॉक्स.
ते साहेबांशी आता मी बोललोय, त्यांनी सूचना केली आहे. माझं पत्र मी आता देतो, तुम्ही त्यांना पाठवा आणि जसे जुने होतं ना तसं रिइन्स्टॉल करा आणि नवीन गाड्यांची उपलब्धता करून द्या.
हो. हो.
तुम्हाला गॅसचं पाहिजे, आम्ही भोंगळ्यांशी बोलतो, हेमंत शेठ भोंगळ्यांशी मी बोलतो.
हम्म. नाही, ते कबूल केले. नाही, देतो म्हणून सांगितलेले. पण आता वरची काय पॉलिसी परत गाड्या तर येईल तर मला लगेच तिथं ते भरता येईल आपल्याला.
ठीक आहे.
सध्या सीएनजी एक दोनच गाड्या आहेत, आपण बारामतीवरून बोलणार, ते कंपनीकडनं दिलं जाणार आहे काय आपल्याकडनं नाही.
ठीक आहे.
साहेब, दुपारची बैलवाडी पण बंदच केली आहे.
आता ते
सगळ्यात आता रिइन्स्टॉल करायला सांगितलं ना माझ्या त्या सगळ्या ज्या आहेत ना जुन्या त्या सगळ्या
ते बांदरवाडी होती ना.
मुक्कामाची तर सुरू झाली.
दोन्ही मुक्काम चालू झाला की त्यांची गाडी चालू होती बैरवाडी.
बैलवाडी पहिली चालू होती ना. हा, चारची गाडी.
पाच घेतला.
ते पहिलं उंडवडी आणि ते मुलांचे सुरू करा.
हो.